नमस्कार मित्रांनो, सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर अ, मित्रांनो, आत्ता जे आहे ते चाललेलो आहे कॉलेजला, बघू शकता. ते मागं पाठीमाग बॅग अडकवली, आज रंगीत कपड्यात बोलावले, कशाला बोलावले काय माहिती, आज बरं सोडते लवकर शक्यतो. तर अ, मित्रांनो, अ, अशा प्रकार आपल्या स्क- शाळेत जी स्पर्धा चालू आहे त्या स्पर्धेचंही तुम्हाला मी ब्लॉग दाखवेलच. मी ब्लॉग जे आहे ते कंटिन्यू करा. अं, काल जी रनिंग स्पर्धा झाली तोही ब्लॉग आज अं, टाकील मी, जमलं तर टाकेल, शक्यतो टाकेलच, पण काही विषय नाही. तो बी ब्लॉग मी टाकणार आहे. त्यामुळे आपला चॅनल कोणी अजून सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या शाळेत जे आहे ते सात दिवस स्पोर्ट इव्हेंट चालणार आहेत, ते तुम्हाला मी ब्लॉगमध्ये नक्कीच दावेल. तुम्ही जे आहे ते ब्लॉग कंटिन्यू करत जावा. ब्लॉग कसे वाटतात ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आज मित्रांनो बघू शकता, सर्वांना सुट्ट्या आहेत ना, आम्हाला कॉलेजला बोलावले आहे. असो, पुन्हा एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा व तुमच्या कुटुंबालाही माझ्याकडून व आपल्या यूट्यूब फॅमिलीकडून सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. चला मित्रांनो, भेटूया मोरच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहत राहा आपलं ब्लॉग चॅनल.